आपण सध्या बघू शकता, मी आलो आहे नागपूरला. नागपूर राजभवनमध्ये आज अ, सप मंत्रिमंडळ विस्तारचा शपथविधी घेणार आहेत. तर ते सर्व मंत्रिमंडळाचा आज भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रवादीचे, शिवसेनाचे सर्व पदाधिकारी, सर्व आमदार आलेत आहेत. इथं लोकांची गर्दी, लोक आलेत जे पर सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, जिल्हाधिकारी, जे जे पदाधिकारी सर्व राजभवनच्या बाहेर त्यांनी रांगा लावून सकाळपासून बसलेत. आज नागपूरमध्ये देवाभाऊची जे रॅली निघाली त्या रॅलीमध्ये नागपूर लोकांनी जे प्रतिसाद दिलं ते प्रतिसाद आपण बघू शकता की लोकांची जे गर्दी होती, देवाभाऊची वाट बघत होते लोक आणि कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांनी लोकांची भावना समजून आज राजभवनमध्ये अ, भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनाचे आणि अ, जेवढे कद्दावर नेता आहेत यामध्ये मंत्रिमंडळामध्ये नवीन चेहऱ्यांना प्राधान्य देण्यात आलेले आहेत. आपण विचार करू शकता की राष्ट्रवादीचे सर्वात मो- ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना त्यावेळी कुठल्याही पद न देता त्यांना फोन नाही आले. ते पत्रकारांनी बोलताना ते स- स्पष्ट सांगितले आहे की मला अजूनपर्यंत फोन आलेला नाही आहे, शपथविधीमध्ये माझं नाव नाही आहे. तर या मंत्रिमंडळामध्ये जे विस्तार करत आहे देवेंद्र फडणवीस, नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये सुधाकर राव नाईक ज्यावेळी मुख्यमंत्री झाले होते नागपूरमध्ये त्यावेळी शपथविधी झाली. आज नाईन्टीन नाईन्टी नाईन वनच्या नंतर आज दोन हजार चोवीसच्या एंडिंगमध्ये हिवाळी अधिवेशनमध्ये आपण बघू शकता भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दुसऱ्यांदा आपले मंत्रिमंडळाच्या विस्ताराचे शपथविधी कार्यक्रम नागपूरमध्ये पार पाडत आहे. News Marathi twenty four by सेवनसाठी मी चंद्रभान विश्वनाथ मोर्या, नागपूरवरून.